मित्रांनो, ज्या आशेनं आपण M A P S claim मध्ये पेमेंटची वाट पाहत होतो त्याच आशेनं आज एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पैसे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊया आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे पैसे आले त्यांच्याविषयी आणि ज्या विद्यार्थ्यांचे पैसे नाही आले त्यांनी काय करायला पाहिजे, कोणती काळजी घ्यायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांचा पेमेंट फेल झालेले त्यांनी काय करायला पाहिजे या संपूर्ण माहितीविषयी. हे सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण M A P S claim संदर्भात अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट मी तुमच्या समोर घेऊन येत असतो. चला तर मग डिटेल व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी या M A P S claim धारकांसाठी खूप महत्त्वाचा दिवस ठरला, कारण की मॅक्झिमम विद्यार्थ्यांना आजच्या डेटमध्ये पैसे हे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांचे आपले जे पेमेंटचे स्क्रीनशॉट आहेत ते सुद्धा पाठवलेले आहेत, जे तुम्ही आज पर स्क्रीनवर पाहू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांचे पैसे आले ते तर आनंदात तर आहेतच आहेत, काही विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न आहेत, त्या प्रश्न आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा जो काय प्रश्न आहे, पैसे तर आले हे सर्वांनाच माहीत आहे आणि त्याचा पुरावा देखील तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पण जे मंथली क्लेम केला होता त्या विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे, माझे पूर्ण मंथचे पैसे नाही आले, म्हणजे दोन मंथचे पैसे आले, तीन मंथचे आले, समजून घ्या दोन मंथचे बाकी राहिले, आठ मंथचे बाकी राहिले, म्हणजे पूर्ण महिन्याचे पैसे जर तुम्हाला मिळाले नसतील मग तुम्हाला काय करायला पाहिजे? मित्रांनो, नेहमीसारखं जस्ट वेट अँड वॉच, तुम्हाला फक्त वेट करायचं आहे. तुमचे जे काय राहिलेले पैसे आहेत ते नेक्स्ट बजेटमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर मॅक्झिमम प्रश्न विद्यार्थ्यांचा असा आहे की माझा तर क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये होता तरी माझे पैसे मिळाले नाहीत. तर मित्रांनो, मी नेहमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की M A P S claim मध्ये फक्त जर तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंग असेल तर तुमचे पैसे हे मिळून जातील, पण कधी मिळतील याचा फिक्स डेट आपल्याला सांगता येत नाही किंवा ॲज पर पोर्टलवर सुद्धा अशा प्रकारची माहिती आपल्याला चेक करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांचे पैसे आले त्यांचा जो काही क्लेम स्टेटस हा फक्त पेंडिंगमध्ये होता आणि ते पेंडिंगमध्ये असल्यामुळे तुमचे जे काही पैसे आहे ते येणाऱ्या बजेटमध्ये आलेले आहेत. मी नेहमी सांगत आलेलं आहे की जे M A P S क्लेमचे पैसे आहेत, जरी बजेट आलं तरी संपूर्ण विद्यार्थ्यांचे हे पैसे मिळणार नाहीत. त्याच पद्धतीनं आज जर तुम्ही बघितलं, जरी तुमचा क्लेमचा स्टेटस हा पेंडिंग होता तरी तुम्हाला आज पैसे मिळालेले नाहीत. याचं कारण फक्त एवढंच आहे, ज्याप्रमाणे आपल्याला या M A P S claim संदर्भात बजेटची आवश्यकता असते, आवश्यकतेप्रमाणे तितका बजेट या M A P S claim मध्ये आपल्याला मिळत नाही. या स्कीमसाठी आज जर आपण बघितलं तर लाखोंच्या वर विद्यार्थ्यांचे क्लेम स्टेटस हे पेंडिंगवर आहेत. ते कशा पद्धतीने पाहायचं याचा डिटेल व्हिडिओ बनवून सुद्धा मी अपलोड चॅनलवर केला होता, तर तुम्ही स्वतः पाहू शकता की किती विद्यार्थ्यांचे क्लेम स्टेटस हे अजूनही पेंडिंगमध्ये आहेत आणि ते पण मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदरपासून. कारण की ज्यावेळेस मार्च दोन हजार पंचवीसला शेवटचा बजेट आला होता त्यावेळेस पासून खूप म्हणजे चार ते पाच महिन्याचा गॅप यामध्ये देण्यात आला होता बजेटच्या संदर्भात, कारण की बजेट हा उपलब्धच होत नव्हता. आज मात्र या दोन महिन्यामध्ये जर बघितलं तर हा तिसरी वेळेस आहे जे की बजेट हे डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा हा बजेट डिस्ट्रीब्यूट करण्यात आला होता आणि आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा बजेट डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेला आहे. या M A P S claim मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे पैसे आले ते तर आज आनंदात आहेतच आहेत, पण ज्या विद्यार्थ्यांचे पैसे नाही आले त्यांनी मात्र आज थोडंसं चिंतेमध्ये आहे, कारण की प्रत्येकाला वाटत असतं की या M A P S claim मध्ये जे आपण मेहनतीनं क्लेम केलेलं आहे, काम केलेलं आहे, जी गव्हर्नमेंटची योजना आहे त्या योजनेअंतर्गत आपले पैसे आपल्याला हे लवकर मिळायला पाहिजे. तर मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे याही व्हिडिओमध्ये माहिती जी आहे जी तुम्हाला सांगत आलेलं आहे, जरी तुमचा क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये असेल तर तुम्हाला निवांत राहायचं आहे, आज ना उद्या तुमचे पैसे हे मिळून जातील. सगळ्यांचे पैसे येण्यासाठी तितका तितका बजेट या गव्हर्नमेंटकडून या M A P S स्कीमसाठी मिळत नसल्यामुळं हे थोडे थोडे विद्यार्थ्यांना हे पैसे डिस्ट्रीब्यूट होण्याचं काम होत आहे. आता हे जर तुम्ही क्लेम स्टेटसमध्ये जर बघितलं तर पेंडिंगमध्ये दिसत होणारे जे कॅन्डिडेट आहेत ते असे कॅन्डिडेट आहेत ज्यांचे क्लेम स्टेटस हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पासून सुद्धा हे पेंडिंगमध्ये होते. त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे जे आहे ते पैसे आज डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये अजूनही काही विद्यार्थ्यांचे जे काही क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये आहेत त्यांनी फक्त वेट करायचं आहे. नेक्स्ट बजेट ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला तुमचे पैसे हे तुम्हाला मिळून जातील. फक्त यामध्ये फक्त एकच काम करायचंय, आपला क्लेम स्टेटस पेंडिंगवर आला मग सोडून द्यायचंय, निवांत राहायचंय, आपले पैसे तुम्हाला आज ना उद्या हे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. कारण की ज्या पद्धतीनं मागच्या पाच महिन्यामध्ये या बजेटमध्ये शिथिलता आली होती त्याच पद्धतीनं आता या दिवाळीच्या नंतर हालचाली सुद्धा सुरू झालेली आहेत आणि त्याचप्रमाणे या दिवाळीच्या नंतर आता पेमेंट हे डिस्ट्रीब्यूट होताना आपल्याला दिसत आहे. जवळपास सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये दोन वेळेस या बजेटचं वितरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे पूर्ण पैसे नाही आले त्यांनी फक्त वेट करायचे आहे. जर तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल तरी तुम्हाला पैसे राहिलेले मिळून जातील, फक्त तुम्हाला वेट करायचे आहे. मंथली क्लेम करणाऱ्यांसाठी बेचाळीस हजार डायरेक्ट न मिळता तुम्हाला साडेतीन साडेतीन हजारच्या प्रमाणे तुम्हाला मिळत राहतात. ज्या पद्धतीनं तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा पाहू शकता त्याच पद्धतीनं हे जर तुमचा क्लेम जर इयरली असला असता तर तुम्हाला एकच बेचाळीस हजारचा मेसेज आला असता, पण मंथली क्लेम असल्यामुळे तुमचे पूर्ण क्लेमचे पैसे न येता थोड्या थोड्या महिन्याचे पैसे तुम्हाला येताना दिसत आहे. ज्या पद्धतीने तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये पाहिलं असेल की साडेतीन साडेतीन याप्रमाणे एंट्री आहेत, म्हणजेच प्रत्येक महिन्याचे तुम्हाला साडेतीन साडेतीन प्रमाणे पैसे मिळालेले आहेत.
आता मंथली क्लेम करणं आणि इयरली क्लेम करणं या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुमच्या पेमेंटवर डिपेंड असते की तो क्लेम तुमचा मंथली ठरणार आहे का इयरली ठरणार आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अजूनही रॉंग क्लेम सबमिट केलेले आहेत. मी माझ्या नेहमी व्हिडिओमध्ये सांगत आलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिसशिप आता संपलेली आहे मार्चच्या नंतर, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना N A C certificate upload करणं गरजेचं आहे. तरी विद्यार्थी आपला त्याच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट अपलोड करतायत, चुकीचा क्लेम करतायत आणि त्याच पद्धतीनं तुमचे क्लेम हे रिजेक्ट किंवा रेक्टिफाय सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, या M A P S claim मध्ये एकच काळजी आहे, ते म्हणजे तुमचा जो काय क्लेम तुम्ही सबमिट करता, सबमिट करत असताना त्याला जी काळजी घ्यावी लागते, जे M A P S क्लेमच्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईननुसार जो तुमचा क्लेम सबमिट करावा लागतं, म्हणजे आपण ती काळजी घेत नाही. काळजी न घेतल्यामुळे आपला क्लेम हा नेहमी रिजेक्ट किंवा रेक्टिफाय होत असतो. ज्यावेळेस तुमचा क्लेम हा रिजेक्ट किंवा रेक्टिफाय होत असतो तेवढाच वेळही या M A P S क्लेममध्ये वाया जात असतो. म्हणून जर तुम्ही एकाच वेळेस जर तुम्ही क्लेम केला आणि ते प्रॉपर पद्धतीने जर क्लेम सबमिट केला तर तुमचा क्लेम हा लवकर अप्रुव्हल पण होईल. म्हणजे रिजेक्ट आणि रेक्टिफायच्या यामध्ये जो काही गॅप चाललेला आहे तुमच्या वेळेचा, तो वेळेचा गॅप सुद्धा तुम्हाला वाचवता येणार आहे. म्हणून क्लेम करत असताना तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं ॲज पर तुमच्या पोर्टलनुसार, तुमच्या पेमेंटनुसार, तुमच्या सगळ्या डाटानुसार चेक करून तुमचा क्लेम सबमिट करावा लागतं. मी या खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे क्लेम सबमिट केलेले आहेत, त्या विद्या-, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे पैसेही आजपर्यंत आलेले आहे. कारण की या M A P S क्लेममध्ये जवळपास तीन वर्षापासून मी स्वतः काम करत असतो आणि त्यासोबतच सोबत मी स्वतः क्लेमही सबमिट करून देण्याचं काम करत असतो. जे तुमचा डाटा आहे, ज्या प्रकारची तुमची माहिती आहे, ज्या पद्धतीनं तुमचा क्लेम करायला पाहिजे जेणेकरून तुमचा रिजेक्ट होणार नाही, अशा प्रकारची सर्व माहिती चेक करूनच मी स्वतः सुद्धा या M A P S क्लेममध्ये विद्यार्थ्यांचे क्लेम हे सबमिट करून देत असतो. जरी तुमचा आज क्लेम जो आहे रेक्ट-, रिजेक्ट किंवा रेक्टिफाय जर झाला असेल तरी तुम्ही मला माझा जो काय व्हाट्सअप क्रमांक आहे त्यावर फक्त मेसेज करू शकता. बाकी त्या मेसेजचा रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल. जर गरज पडली तर मी स्वतः सुद्धा यामध्ये कॉल करून तुमच्याकडून माहिती घेत असतो. तर मित्रांनो, या M A P S क्लेममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे पैसे आले त्यांचं एक डोक्याचं टेन्शन कमी झालेलं आहे. जे शासनाकडून येणारे पैसे आहेत ते लवकर मिळाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं टेन्शन कमी झालं आणि जे विद्यार्थ्यांचे पैसे राहिलेले त्यांनी फक्त थोडासा वेट करायचा आहे. लवकरच तुम्हालाही तुमचे राहिलेले पैसे मिळून जातील. ज्या विद्यार्थ्यांचा क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल त्यांनी निवांत राहायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा क्लेम अजूनही रिजेक्ट रेक्टिफायमध्ये अडकला असेल तर त्यांनी आपला प्रॉपर पद्धतीने लवकरात लवकर क्लेम हा सबमिट करून घ्यावा. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रकारच्या अशाच नवीन नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.